शाळा खोली बांधकामाचा पायाखुदाई शुभारंभ संपन्न. आमदार प्रकाश हुक्केरी यांनी केला 12.5 लाखाचा निधी मंजूर. कारदगा येथील उच्च प्राथमिक मराठी शाळेतील एका खोली बांधकामासाठी आमदार प्रकाश हुक्केरी यांनी 12,50,000 रुपयाचा निधी मंजूर केला आहे. या कामाचा शुभारंभ मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आला. यावेळी प्रारंभी पूजन ग्रामपंचायत अध्यक्षा पद्मावती अलंकार, सदस्या स्वाती कांबळे, रशिदा पटेल, उपप्राचार्य शकुंतला कमते व दीपाली चव्हाण यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. तर शिरफळ डॉक्टर अभिनंदन मोराबट्टे, उपाध्यक्ष किरण टाकळे, महावीर पाटील, भाऊसाहेब चिंदके, बाळासाहेब नाडगे यांच्या हस्ते वाढवण्यात आला. तर कुदळ मारून राजू खिचडे, प्रदीप चौगले, राहुल रत्नाकर व शाळा सुधारणा समिती सदस्य यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बोलताना राजू खिचडे म्हणाले, आमदार प्रकाश हुक्केरी यांनी सीमाभागातील शाळासाठी भरीव निधी दिला आहे. शाळा सुधारणा समिती व आमच्या मागणीचा विचार करून खोली बांधकामासाठी तात्काळ निधी मंजूर केला. ते नावाप्रमाणेच विकासरत्न असल्याचे खिचडे शेवटी म्हणाले. या कार्यक्रमासाठी पोपट गावडे, धुळाप्पा गावडे, अनिकेत खोत, मुख्याध्यापक BS Magdum, Tejas Dhenge, Shankar Matiwaddar, Bandu Gawade, Dagdu Jagtap, Javed Attar, Rajiv Parit, Dilip Kamble, Jaysingh Kurne, Rama Marapure, Sanjay Budke इत्यादी मान्यवर शिक्षक उपस्थित होते. आभार नितीन खुदळे यांनी मानले. कारदगावहून प्रशांत कांबळे.
विकासरत्न आदरणीय प्रकाशअण्णा हुक्केरी त्यांच्या विशेष प्रयत्नातून आज कारदगा मराठी शाळा इथे 12,50,000 रुपये एक खोलीसाठी या ठिकाणी मंजूर केले आहे. सर्वप्रथम मी त्यांचं ह्या ठिकाणी आमच्या सर्व कारदगा ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. हुक्केरी म्हणजे विकास आणि विकास म्हणजे प्रकाश किरणा हुक्केरी असं एक समीकरण आहे आणि अशा त्यांच्या कर्तृत्वामुळं, त्यांच्या कामामुळं ज्यांना ह्या भागाच्या लोकांनी त्यांना विकासरत्न म्हणून पुरस्कार दिला, कारण त्यांचं कामच त्या पद्धतीने विकासरत्नासारखं आहे. म्हणून आमच्या कारदग्याच्या गावासाठी त्यांनी एक पहिल्यांदा एक 12,50,000 रुपयाची खोली दिलेली आहे. भविष्यकालामध्ये आणि एक खोली देतो म्हणून सांगितलेलं आहे. लवकरात लवकर आम्ही ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, SDMचे सदस्य, आम्ही सर्वांनी प्रयत्न करून प्रकाश अण्णांच्याकडे विनंती करून आणि एक
ठिकाणी मला वाटतंय आणि ज्या शाळेनं नेतृत्व, कर्तृत्व आणि या पंचकृषीमध्ये साधारणतः सर्वांचं नेतृत्व केलेलं आहे, अशा शाळेमध्ये साधारणतः या लक्ष्मीनगर साईडला एक उंच बांधकाम माननीय प्रकाश या फंडातून होत आहे. हे पूर्ण खूपच मला आनंद वाटला आणि सर्वांना याचा आनंद होतो आहे. खरोखरच ही शाळा म्हणजे सर्वस्व आहे आपली आणि या सर्वांच्या माध्यमातून मला या शाळेचा कसा साधारणतः विकास होईल, मग ती पटसंख्या असेल किंवा बाकीच्या असतील किंवा बाकीच्या शाळेचा वेगवेगळ्या अंगाने असेल किंवा विकास असेल, या सगळ्यातून आपण सगळ्यांनी मिळून कटिबद्ध राहूया. आणि सर्वांनी या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांना आणि या हितचिंतकांना, शिक्षणप्रेमींना, SMC कमिटीला आणि या ठिकाणी स्पेशली उपस्थित असलेल्या साधारणतः ग्रामपंचायत सर्व सदस्यांना, ही शाळा म्हणजे सर्वस्व अशा समजून सगळे उपस्थित सर्व माझ्या बंधू भगिनींना, विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा मी या ठिकाणी शुभेच्छा देऊन खरोखरच या शाळेच्या ह्याच्यामध्ये साधारणतः 150 वर्ष साधारणतः हा मोठा इतिहास आहे. या इतिहास उलगडताना पाहताना, कारण आपण या अंगावर खेळलो, त्याला खेळलो, आपण त्या ठिकाणी हसलो, रडलो, सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी केल्या आहेत. या सगळी आपल्या या शाळेच्या मातृशाळेचा अशा प्रकारचाच उत्कर्ष होत राहू आणि साधारणतः ही 25 वर्ष नेतृत्व करत राहू, अशा प्रकारची ईश्वरचरणी प्रार्थना करून या ठिकाणी पुन्हा एकदा मी सर्वांना शुभेच्छा देऊन इथं.